हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी चालली होते आत्ता गावामध्ये, कारण आता राजला स्कूलमध्ये जायचं आहे, तर म्हटलं थोडीशी त्याची खरेदी करून यावं. म्हणजे स्कूल बॅग, पाटी, पेन्सिल वगैरे हे जे लागणारं रेग्युलरचं सामान आहे तर ते घेऊन यावं म्हणून मग आता मी आवरलं होतं आणि राज, मी आणि त्याचे डॅडा आम्ही तिघंजणं चाललो होतो. त्याला पण सोबत घेऊन चालले होते मी, की म्हटलं त्याच्या चॉईसनी पण त्याला पण कळल म्हणून मग त्याला पण घेऊन चालले होते, ते जे सामान घ्यायचं आहे ते. तर आता इथं दुकानामध्ये आले, काय काय आता दिसतंय, काय काय आठवतंय, काय काय घ्यायचं आहे ते बघते आणि मग घरी गेल्यानंतर ना तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलं आहे ते. कारण मग आत्ता व्हिडिओ करून घ्यायचं म्हटलं की बघायला जरा व्यवस्थित जमत नाही, त्यामुळे मग आधी सगळं मी बघते आणि मग घेते आणि मग घरी गेल्यावर दाखवते तुम्हाला. त्याला स्कूलसाठी ही बॅग आणली आहे, ही बेनटेनची, त्यानेच घेतली त्याच्या चॉईसनी. आणि पहिली एक बॅग होती एलिफंटची, तुम्ही एखाद्या व्हिडिओमध्ये पाहिली असेल जुन्या, तर ती आणखी बॅग चांगलीच आहे, पण म्हटलं आता चालला आहे स्कूलला तर मग सगळंच नवीन नवीन, तर मग ही एक बॅग त्याला आवडली, त्यांनीच आणली त्याच्या चॉईसनी. ही बॅग आणली. त्याच्यानंतर ही एक पाटी आणली, बॉक्सची पाटी आणली, त्याच्यावरती अभ्यास पण झाला आहे. लगेचच आलं की नवीन नवीन थोडा इंटरेस्ट असतो म्हणूनच सगळं नवीन घेतलं. बॉक्सची पाटी आणली, म्हटलं नंतरनं पण त्याला बॉक्समध्ये लिहायची सवय लागल 1 2 वगैरे, म्हणून मग ही बॉक्सची पाटी आणली. त्याला पाठीमागून अशा लायनिंग आहेत. आणि ही कंपॉस आणली, ह्या दोन आणल्या कंपॉस, म्हटलं एखादी हरवली वगैरे तर मग ह्याच्यामध्ये पेन्सिल, इरेझर, त्यानंतर ना आपली पाटीवरची पेन्सिल, हे सगळं नीट व्यवस्थित राहतं म्हणून मग कंपॉस आणली. कारण बॅगमध्ये जर रिकामच टाकलं तर मग इकडं तिकडं जातं, तर मग त्याच्यासाठी ही कंपॉस आणली. साध्याच आणल्या आता दोन. त्याच्यानंतर ना हे बुक आणले ड्रॉइंगसाठी, ड्रॉइंग पण झाली लगेच इथं. <laughs> हे असं बुक आहे, ड्रॉइंगसाठी आणलं हे. मग हे त्याला स्कूलमध्ये नाही देणार आहे मी, घरी असं आपला एक टाइमपास म्हणून नादी लावण्यासाठी हे बुक आणलंय. आणि अजून एक आणलंय, हा बंच आणलाय. हे पण ड्रॉइंगचंच आहे, पण ह्याच्यामध्ये ना हे असा एवढ्या बुकचा हा सेट आहे. ह्याच्यामध्ये फ्रूट्स आहेत ड्रॉइंग करायला, बर्ड्स आहेत, ॲनिमल आहेत, व्हेजिटेबल्स आहेत, कार्टून्स आहेत, अल्फाबेट आहेत. आणि हे दोन्ही पण कार्टून्सच आहे, डोरेमॉन आणि बार्बी. तर हे असा हा त्याचा एवढा सेट आहे, एक काढून दाखवते मी.
साईज जरा छोटी आहे पण ठीक आहे. हे अल्फाबेट म्हणजे हे असं ॲपल, हे बॉल, कॅट, डॉग, एलिफंट, हे असं ड्रॉइंग करायचं आहे. तर हे एक आणलं आहे. तसं ह्याच्यामध्ये आणखी ॲनिमल्स आहे हे. तर ह्याचा एक पूर्ण सेटच होता, तर तोच आणला. म्हटलं एक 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 त्याला होईल. आणि हे मोठं आणलं आहे ड्रॉइंगसाठी. त्यानंतर ना ड्रॉइंग करायला हे कलर आणलेत. त्याचं वरचं तर गेलं फाटून लगेचच हे. आणि हे त्याला देणार नाही आहे मी, तो हे 2 दिवस पण ठेवणार नाही, त्यामुळं मी ते साईडला ठेवलं आहे. त्यानंतर हा एक पेन्सिलचा बॉक्स आणला आहे आणि हे 2 इरेझर आणलेत, हे असे कलरचे इरेझर आणलेत आणि हे एक शॉर्पनर आणले. पेन्सिल अजून नाही आणली पाठीवरची, सॉरी आपली नोटबुकची पेन्सिल अजून नोटबुक पण नाही आणली आहे. आता स्कूलमध्ये गेल्यानंतर ना मग मॅडम सांगतील की कसली नोटबुक आणायची ती, मग त्याच्यानंतर ना मग पेन्सिल देईल त्याला. हे पण अजून काहीच दिलं नाही, फक्त त्याला सध्या मी आत्ता पाटी आणि ही बॅग आणि एक कंपॉस आणि त्याच्यामध्ये एक छोटा पेन्सिलचा तुकडा एवढंच दिलेलं आहे. बाकी हे सगळं घरीच ठेवणार आहे मी, ह्याच्यातलं काहीच देणार नाही, फक्त त्याला हे एवढंच सध्या दिलेलं आहे मी आणि हे सगळं मी ठेवून देणार आहे. तर हे स्कूलचं आपलं स्टेशनरी मटेरियल आणलं आहे. आता युनिफॉर्म आता शाळेत गेल्यानंतर ना मग मॅडम सांगतील, 2 युनिफॉर्म आहेत त्यांना, स्पोर्टचा एक आहे आणि आपला रेग्युलरचा एक आहे. तर आता तो सांगतील मॅडम, मग तो पुढच्या संडेला घेऊन येऊ. तर हे एवढं जे सामान आहे तर हे गावामधून मी आत्ता आणलं आहे. आणि याच्यासोबत एक टिफिन आणला आहे आपला मीडियम साईजचा. वॉटर बॉटल नाही आणली कारण स्टीलची वॉटर बॉटल पाहिजे होती मला, तर स्टीलची वॉटर बॉटल नव्हती त्यांच्याकडे. मग म्हटलं घरातच एक होती, तर मग तीच देऊ. स्टीलची होती पण त्याचं जे समोरचं जे पाणी प्यायचं तोंड आहे ना, ते आपलं रेग्युलर स्पोर्टच्या बॉटल्स असतात ना, स्पोर्ट्ससाठी वापरतो, तर ती तशा होत्या. मग त्याला त्या एवढ्या मोठ्या तोंडाच्या बॉटलने पाणी प्यायला जमलं नसतं आणि तशा ऑलरेडी घरात 3 बॉटल्स आहेत. मग म्हटलं मोठी बॉटल कशाला आणायची, तर मग एखाद दिवशी नगरला वगैरे गेल्यानंतर ना मग भेटेल चांगली वॉटर बॉटल त्याला, मग घेऊन येईल मी. सध्या इथं घरातच एक आणलेली आहे ही पाणी बॉटल, तर तीच देईल. बाकी टिफिन बॅग एक आणली, ही टिफिन बॅग एक आणली आहे.
टिफिनसाठी आणि एक छोटासा टिफिन आणला आहे, एक 2 लेयरचा, भाजीसाठी आणि पोळीसाठी. असे एवढी जी आहे तर ती राजची खरेदी स्कूलची केली आहे. आणि घरी आलो की लगेचच नव्या पाटीवरती अभ्यास सुरू झाला.
हे बघ मम्मा.
हा, किती छान. नाही, आधी तिकडचे राहिलेत बॉक्स, पाठीमागून कर पाठी. हा, मला दाखव एकदा कसं काढलंय. खाली ठेव, मांडीवर ठेव. हा, छान काढलाय, छान. वन, हा, स्टँडिंग लाईन काढायची, स्टँडिंग लाईन. मध्ये स्लीपिंग काढल्यात, मध्ये स्टँडिंग काढल्यात. हा, मग ते मी, हा, तसं बॉक्समध्ये काढायचं. व्हेरी गुड. म्हणलं सवय लागेल बॉक्समध्ये लिहायची.
हे बघ.
हा, खाली मांडीवरच ठेव, म्हणून बॉक्सची पाटी आणली मी.
इथं.
हा, आता तिथं पण तसाच वन काढायचं, स्टँडिंग लाईन.
हे बघ मम्मा.
हा, छान छान केलंय. त्या रेषच्या बाहेर नाही जाऊन द्यायचं. हा, ओके. आता कोणता रेड कलर आता? हा, रेड कलर काढ आता. नाही, तो पिंक आहे.
मी पिक देते, पिक.
पिंक कलरच नाही त्याच्यामध्ये.
हे पिक आहे.
हा, रेड कलर आहे तो. ब्लू कलर काढ, ब्लू.
मला भूक दो.
थांब, ते आतमध्ये तुटल तो खडू. ते बघ, तो वरचा, पिंकच्या वरचा ब्लू कलर. हा, काढ. पाठीमागून सोड की तू त्याला दाबून धरलंय पाठीमागून. हा, कोणता? अरे वा, ब्लूच काढला बरोबर. हा, आता इथं बघ बरं कुठं दिलाय ब्लू कलर.
बरोबर.
हा, हे बघ, ह्याच्यामध्ये दिलाय सर्कलच्या बाजूने. मग इथं द्यायचा हा कलर इथं. हा, दे ब्लू कलर आता तिथं. हा, ह्या रेषेच्या आतमध्ये नाही जाऊ द्यायचा आणि या रेषेच्या बाहेर नाही जाऊ द्यायचा. ओके, फक्त हे एवढ्यामध्येच गोल करायचा. हा, असं असं कर ना. हा, त्या रेषेच्या बाहेर जाऊ द्यायचा नाही. काय ते? नाही, हे चित्र कशाचं आहे? रॉकेट.
आता करते तुम्ही.
कर ना, तो ब्लू कलर दे ना.
तर आज हा राजच्या शाळेचा पहिला दिवस. मी सकाळी कॉलेजला जाता जाता त्यांना सोडलं. आज तो त्याच्या आजीसोबत आला आहे. आता थोडी सवय लागूपर्यंत ते येतील आणि पण आता त्याला एकट्याला बसवायची सवय लावायची आहे. घरून निघताना तसा रडला वगैरे नाही तो. आणि बरेचसे मुलं पण आले होते. आणि हा शाळेच्या आजूबाजूचा परिसर छान आहे, खेळायला पण आहेत, घसरगुंड्या आहेत, झोका आहे आणि झाडं वगैरे पण आहेत भरपूर. आणि एक असं छान वातावरण आहे. आणि आज त्यांच्या शाळेचा 8वा वर्धापन दिन होता. तो असं इथं सेलिब्रेशनसाठी वगैरे तिथं थोडंसं डेकोरेशन वगैरे केलं होतं. म्हणजे मुलांचं एक welcome पण होतं आणि वर्धापन दिन पण सेलिब्रेट होतो.